नमस्कार मित्रांनो, आज आपण 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाविषयी महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर बघणार आहोत. चला तर बघूया. पहिला प्रश्न, भारतात पहिला गणतंत्र दिवस कधी साजरा झाला? तुमचे ऑप्शन आहेत ए 15 ऑगस्ट 1947, बी 25 ऑगस्ट 1948, सी 26 जानेवारी 1950, डी 28 जानेवारी 1950. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर सी 26 जानेवारी 1950 या दिवशी पहिला गणतंत्र दिवस हा साजरा झाला. प्रश्न दुसरा, भारताचा पहिला प्रजासत्ताक दिन हा कोणत्या ठिकाणी साजरा केला होता? तुमचे ऑप्शन आहेत ए मुंबई, बी चेन्नई, सी दिल्ली, डी कोलकाता. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी दिल्ली. समोरचा प्रश्न, भारतीय ध्वजातील अशोक चक्रात किती रेषा असतात? तुमचे ऑप्शन आहेत ए 12, बी 24, सी 29, डी 30. या प्रश्नाचे जर उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 24 आरे असतात. पुढचा प्रश्न, 26 जानेवारी 2024 हा कितवा प्रजासत्ताक दिन आहे? तुमचे ऑप्शन आहेत 73वा, 75वा, 76वा, 78वा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 75वा. प्रश्न पाचवा, आपल्या देशात प्रजासत्ताक दिवस मनवायचे कारण कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए देशाला स्वातंत्र्य मिळाले, बी त्या दिवशी संविधान बनवले गेले, सी त्या दिवशी संविधान लागू करण्यात आले, डी वरीलपैकी सर्व. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी संविधान लागू करण्यात आले. समोरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे मुख्य शिल्पकार कोणाला म्हटले जाते? ऑप्शन आहेत ए Mahatma Gandhi, B doctor Bhimrao Ambedkar, C Pandit Jawaharlal Nehru, D Sardar Vallabhbhai Patel. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, डॉक्टर भीमराव आंबेडकर. प्रश्न सातवा, भारताच्या राष्ट्रध्वजाच्या रुंदी व लांबीचे प्रमाण काय आहे? तुमचे ऑप्शन आहेत 3:2, बी 4:2, सी 2:3, डी 3:3. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, 2:3. जर मित्रांनो, तुम्हाला जर असे विचारले की राष्ट्रध्वजाच्या लांबीचे व रुंदीचे प्रमाण काय, तर त्या प्रश्नाचे उत्तर येईल 3:2. समोरचा प्रश्न, संविधान दिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तुमचे ऑप्शन आहेत ए 26 जानेवारी, बी 15 ऑगस्ट, सी 26 नोव्हेंबर, डी 30 मे. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, 26 नोव्हेंबर या दिवशी संविधान दिवस साजरा केला जातो. प्रश्न नववा, प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी ध्वजारोहण कोणाच्या हस्ते केले जाते? तुमचे ऑप्शन आहेत ए पंतप्रधान, बी राष्ट्रपती, सी गृहमंत्री, डी राज्यपाल. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, राष्ट्रपती. समोरचा प्रश्न, संविधान सभेने संविधानाचा स्वीकार कधी केला होता? तुमचे ऑप्शन आहेत 26 जानेवारी 1950, 26 जानेवारी 1948, 26 नोव्हेंबर 1949, 26 जानेवारी 1949. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी संविधानाचा स्वीकार केला गेला होता. समोरचा प्रश्न, प्रजासत्ताक दिनाची परेड कुठून सुरू होते? ऑप्शन आहेत लाल किल्ला, option B India Gate, option C Rashtrapati Bhavan, option D Vijay Chowk. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, राष्ट्रपती भवन. समोरचा प्रश्न, भारताचे संविधान किती दिवसात बनले गेले होते? तुमचे ऑप्शन आहेत ए 1 वर्ष 11 महिने 18 दिवस, ऑप्शन बी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस, ऑप्शन सी 3 वर्ष 11 महिने 17 दिवस, ऑप्शन डी 4 वर्ष 11 महिने 18 दिवस. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.